दिनांक सहा ते सात फेब्रुवारी रोजी जय जवान जय किसान स्कूल, नेहरूनगर शासकीय मैदान, नेहरूनगर ऑफिसर्स क्लब, सोलापूर येथे क्रीडा स्पर्धा आणि विविध गुणदर्शन आणि सांस्कृतिक स्पर्धा आठ फेब्रुवारी हुतात्मा स्मृती मंदिर येथे आयोजित करण्यात आल्या असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे सीईओ कुलदीप जंगम यांनी दिली आहे. जिल्हा परिषदेच्या शिवरत्न सभागृहात सीईओ कुलदीप जंगम यांच्या अध्यक्षतेखाली नियोजन समितीची सभा घेण्यात आली. या सहविचार सभेसाठी जिल्हा परिषद क्रीडा सांस्कृतिक नियोजन समितीचे सहप्रमुख संदीप कोहिनकर, एस बी ठोंबरे, निमंत्रित सदस्य नरेंद्र पवार, सचिव स्मिता पाटील, सहसचिव अनिल जगताप, संजय सावंत, मीनाक्षी वाकडे, ईशादीन शेळकंदे, अमोल जाधव, एस व्ही कुलकर्णी, कादर शेख, डॉक्टर संतोष नवले, प्रसाद मिरकले, सांस्कृतिक विशेष निमंत्रित सदस्य श्रीमती सीमा येलगुलवार, किरण लोंढे, रवींद्र चव्हाण यांची उपस्थिती होती. जिल्हा परिषदेतील पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी यांनी स्पर्धेच्या माध्यमातून खिलाडू वृत्ती आणि ताणतणावाचं व्यवस्थापन आदी मूल्य वाढीस लागून निखळ मनोरंजनातून आनंद घेणं हा या स्पर्धेचा हेतू असून या स्पर्धेतून प्रशासकीय कामाचा थकवा घालून परस्पर सद्भावना वाढीस लागून नव्या जोमानं जिल्हा परिषद प्रशासनाच्या योजना लाभार्थीपर्यंत पोहोचवण्यासाठीच्या कार्यास नव्या उत्साहानं कार्यास लागता यावं या हेतूनं याचं आयोजन करण्यात आलं असल्याचं सांगितलं. ही स्पर्धा पार पाडण्यासाठी वीसपेक्षा जास्त वेगवेगळ्या समित्यांची स्थापना करण्यात येणार असून दरवर्षी क्रीडा सांस्कृतिक स्पर्धेला भरभरून सर्वांचा उत्तम प्रतिसाद लाभतो. या सर्व विभागातील मुख्यालय आणि सर्व तालुक्यातील दोन हजारपेक्षा जास्त खेळाडू आणि कलावंत या स्पर्धेत सहभागी होणार असून याला क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सवाचं स्वरूप प्राप्त होणार आहे.